सेलू अल्पसंख्याक तालुका उपाध्यक्षपदी आतिक शेखअफजल यांची नियुक्ती, भाजपचा गेम चेंजर निर्णय. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर प्रकाश टाकणार आहोत, जी थेट परभणी जिल्ह्याच्या सेलू तालुक्यातून येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक सेलने सेलू तालुक्यात एक महत्त्वपूर्ण आणि धक्कादायक निर्णय घेतला आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण बोलत आहोत सेलूच्याच अजिंठा कॉलनीतील युवा आणि कार्यक्षम व्यक्तिमत्व श्री आतिक शेखअफजल यांच्याबद्दल. त्यांची भाजप अल्पसंख्याक सेलच्या सेलू तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. हा निर्णय अनेकांना अनपेक्षित वाटत असला तरी यामागे पक्षाची मोठी रणनीती दडलेली आहे. ही नियुक्ती भाजप अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष श्री सय्यद जलाल सय्यद आमीन यांच्या अधिकृत स्वाक्षरीने जाहीर करण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय तत्काळ प्रभावाने लागू करण्यात आला आहे. म्हणजेच आतापासून अफजल साहेब कामाला लागतील. या नियुक्तीमागे पक्षाची नेमकी काय अपेक्षा आहे? पक्षाचे विचार आणि धोरणे समाजात, विशेषतः अल्पसंख्याक समाजात प्रभावीपणे पोहोचवणे. दोन, केंद्र आणि राज्य सरकारच्या जनहिताच्या योजनांचा लाभ प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी. तीन, आणि अर्थातच पक्षाचा विस्तार व संघटना मजबूत करणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट असेल. भाजप सातत्याने अल्पसंख्याक समाजात आपले स्थान बळकट करण्याचा प्रयत्न करत आहे. आतिक शेखअफजल यांच्यासारख्या युवा चेहऱ्यालाही मोठी संधी देऊन पक्ष सेलू तालुक्यात गेम चेंजर ठरू इच्छितोय का? या नियुक्तीमुळे भाजपला स्थानिक पातळीवर खरंच किती फायदा होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, या नियुक्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आतिक शेखअफजल यांच्यावर दाखवलेला हा विश्वास भाजपसाठी फायदेशीर ठरेल का? तुमचं अमूल्य मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.